राम राम मंडळी, Karta शेतकरीच्या या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या सकाळपासून तर संध्याकाळपासून आणि जन्माल्यापासून तर मरूस तर आपल्याला एक गोष्ट लय येते, ती म्हणजे अडचणी. आपल्या पाचवीलाच पुंजलेल्या आहेत. पाचवीला म्हणजे पाचवीला पाचवीला म्हणजे इयत्ता पाचवीला नाही, ते जे म्हणतात ना की जन्माल्यानंतर एक दोन तीन चार आणि पाचवा दिवस झाले की आपल्या अडचणी सुरू झाल्या. आणि अडचणी येत गेल्या की आपली मती पण गुंग होऊन जाते. आपल्याला काय करावं काय नाही सुधरतच नाही. अडचणी वेगवेगळ्या नमुन्याच्या असतात. बरं, याच्यासाठी कुठं दवाखाने बी नाहीत की ह्या अडचणी कशा सोडवायच्या, काय करायचं. तर आता अनिशाच आलेत गुरुजी, तर आपण त्यांच्याकडून हे जाणून घेणं खूप गरजेची गोष्ट आहे. गुरुजी राम राम.
राम राम.
आमच्या शेतकऱ्याला ना सगळ्यात जास्त बेजार जर कोण करीत असन ती म्हणजे अडचण.
हं.
आणि आम्हाला ना वेळ प्रसंगी ना असं कळत नाही की ह्याला समोर कसं जायचं, काय करायचं. तर ह्याच्यावर काही जर असा मंत्र असेल तर ते जरा सांगा ना आम्हाला.
<chuckles> अ, मंत्र असतं ना तर फार चांगलं झालं असतं. पण आपण अ, एक वेगळा मंत्र वापरूया, की मंत्र म्हणजे मनाचं तंत्र. हं.
आणलं.
हां, तर मनाचं तंत्र आपण जर जाणलं, तर त्या अडचणीला, त्या आपत्तीला आपल्याला समजून घेता येईल.
<chuckles> हम्म.
तर कुठल्याही अडचणीला आपल्याला समजून घेता येणं शक्य आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हं. तर पहिल्यांदा विचार काय करायला पाहिजे, की ही जी अडचण आहे, आपत्ती आहे, ती कोणत्या प्रकारामध्ये बसते? हं. ती एकाच प्रकारात बसेल असं नाही, हं, पण त्याचे एकूणच तीन प्रकार आहेत.
बरोबर. हो हो. अच्छा, म्हणजे वर्गीकरण जर अडचणीचं केलं तर त्या तीनच्या पलीकड नाही.
वर्गीकरण अडचणींचं केलं नाहीत.
बरं.
पहिली जी अडचण आहे ना, ती आपली अंतर्गत अडचण आहे, आपल्या मनातली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे बाहेर काही घडलेलं नाही, पण आपल्याच मनातले विचार, आपल्याच मनातल्या भावना आणि आपल्याच वागण्याच्या सवयी ह्या आपल्याला स्वतःला त्रासदायक झाल्या आहेत.
हो हो. बरोबर. हम्म, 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 हम्म. हो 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 हो
ही अडचण आहे आपली स्वतःची.
हो.
दुसरी अडचण आहे ती आपल्या लगतच्या परिस्थितीतली.
बरोबर. हो
म्हणजे आपल्या सगळ्यांच्या जगण्याचा एक परीघ असतो, त्या परिघातली.
हो हो. हम्म, हम्म.
हं.
हो
आणि तिच्यावरती आपलं डायरेक्ट कंट्रोल नाही आहे होताना नंतर बघता येईल तिच्यावरती नियंत्रण करण्यासाठी काय करायचं.
हो. बरं बरोबर.
पण ती परिघातली आहे, म्हणजे ती इतकी छोटी असू शकते का मी आंघोळ करत असताना पाणी जातं,
हो हो. साबण लावलेली आहे.
हा साबण लावलेला असताना, मी अभ्यास करत असताना लाईट जाते.
<chuckles> लाईट जाते. हो <chuckles>
हां, तर इतकं ती असू शकते लगतच्या परिघातली.
हो हो हो.
आणि कधी-कधी ती जगातली, बाहेरची, विश्वातली असू शकते.
हम्म, हम्म. हो
म्हणजे भूकंप होणं, पूर येणं, जी ज्याला आपण म्हणतो जे अस्मानी आहे आणि अगदी सुलतानी सुद्धा, याच्यावरती आपलं काही नियंत्रण असेलच असं नाही.
हो, हो, हो. हो, हो. नाही.
हं? आणि एका अडचणीमध्ये सुद्धा हे तीन भाग असू शकतात.
हो, हो, हो.
म्हणजे कोरोनासारखी विश्वव्यापी अशी अडचण ही माझ्या घरातही येऊ शकते, माझ्या गावात येऊ शकते आणि मलाही होऊ शकते.
हो. हो, हो. म्हणजे अगदी आधी मलाही हो- होऊ शकते. हं, हं.
हं. म्हणून आपल्याला ना प्रत्येक अडचणीमध्ये माझ्या आतला भाग कोणता, माझ्या लगतच्या परिस्थितीमधला भाग कोणता आणि या जगातला किंवा विश्वातला भाग कोणता, हं, हे समजून घेतलं पाहिजे.
हं, हं. बरोबर. बरोबर, बरोबर.
खरं म्हणजे हे जे वर्गीकरण आहे ना, ते आपल्या परंपरेमध्ये खूप आधीपासून सांगितलेलं आहे. आणि अशा तऱ्हेच्या तीन अडचणींचा निरास होवो किंवा त्या जाऊ देत ह्याची प्रार्थना करताना आपण ओम शांती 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 असं तीन वेळा म्हणतो.
हं. वा. हो.
हं, कारण ह्या तीन प्रकारच्या अडचणी असतात म्हणून.
हं, हं, हं.
पहिलं, माझ्या अडचणीमध्ये ह्या तीनामधल्या प्रत्येकाचा सहभाग काय, हं?
हं.
तो समजून घेतल्यावरती माझ्या आयुष्यातलं हं, कुठलं क्षेत्र, कुठल्या एरियामध्ये, हं, कुठल्या भागामध्ये आता ही अडचण आहे, हं?
बरोबर.
ती एका भागात नसते, अनेक भागांमध्ये असते, पण त्याचं प्राधान्य लावावं लागतं. म्हणजे बघा, समजा ना मी आहे आणि मी एका वाहनात बसलोय, त्या वाहनाला अपघात झाला, हं?
हं.
आणि मला काही झालं नाहीये, पण माझ्या बरोबर अ, जी व्यक्ती आहे ती व्यक्ती जखमी झाली आणि ती माझ्या अगदी जवळची व्यक्ती आहे.
हो. हो.
तर पहिल्यांदा ही वैद्यकीय अडचण आहे, ही इमर्जन्सी आहे, वैद्यकीय मेडिकल आहे.
हो. हो.
म्हणजे तिथं प्राधान्यानं काम करायला पाहिजे, म्हणजे योग्य त्या हॉस्पिटलमध्ये त्या व्यक्तीला न्यायला पाहिजे.
बरोबर. हो, हो.
मग ही अडचण आर्थिकसुद्धा आहे, म्हणजे पैशाचं काय ते पण बघायला पाहिजे.
हो. हो.
मग ती भावनिकसुद्धा आहे, कारण ही जवळची व्यक्ती आहे, तिचं आणि माझं नातं आहे, माझ्या भावना आहेत.
हो. हो, हो.
मग ही कौटुंबिकसुद्धा आहे.
हो, हो, हो.
हं? म्हणजे एका वेळेला कोणत्या एरियाज मधली ती अडचण आहे, हं, हे मला शोधता आलं पाहिजे.
अडचण आहे. बरोबर. हो. बरोबर.
म्हणजे आपण काय म्हणतो, ढोबळ मानानं हं, आपण म्हणतो शेतीमध्ये समस्या आहे, हं, पण ती शेतीमधली किती, माझ्या जमिनीतली किती, एकंदर शेतीमधली किती, हां, जागतिक किती, आणि माझी म्हणजे मी त्याच्याकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहतोय, हे सगळं मला पाहायला पाहिजे, बरोबर?
हं. हो, हो. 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 अ, म- म्हणजे माझी किती, माझ्या परिसराची म्हणून किती आणि जागतिक अ, पटलावर किती. बरोबर. हं, बरोबर.
मग मला काय करायला पाहिजे की मला माझी ध्येय ही तीन पद्धतीने त्याची उतरंड केली पाहिजे.
हं.
मला आत्ता काय करायचंय, मध्यम पल्ल्यावरती काय करायचंय आणि दीर्घ पल्ल्यावरती काय करायचंय.
हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
हं? म्हणजे समजा अपघात झाला असेल, ती माझी अडचण असेल ना, तर मला आत्ता त्या व्यक्तीला पटकन हॉस्पिटलमध्ये न्यायचंय.
हो, हो. हां, म्हणजे माझ्या जवळची आहे म्हणून भावनिक कवटाळून त्याला आरडत बसायचं नाही, म्हणजे रडत काही बसायची गरज नाही.
बसायचं नाही. बरोबर आहे. कारण तिथे जर माझं भावनिक भाग खूप पुढे आला, तर मला जे आत्ता करायचंय ते मी करणार नाही.
हो. हो, हो. हो. ते नाही करणार.
हं.
बरोबर.
त्याचप्रमाणे मला समजा परीक्षेमध्ये अपयश आलं असेल, तर आता त्या परीक्षेतल्या अपयशावरती मात करण्यासाठी काय करायचं, याचं मला प्राधान्य लावलं पाहिजे.
हो, हो. हो. बरोबर, बरोबर.
हं.
हो.
आणि आत्ता काय करायचं, पुढं काय करायचं, उद्या, परवा, तेरवा असं त्या पुढच्या परीक्षेपर्यंत मला तो प्राधा प्राधान्याचा क्रम हा टप्प्याटप्प्यानं करावा लागणार.
हं. हो, हो. टप्प्याटप्प्यानं क्रमवार.
ठीक आहे.
बरोबर, बरोबर.
त्याच्या पुढचा मुद्दा आहे, की आज या परिस्थितीमध्ये माझ्या कंट्रोल खाली काय आहे आणि माझ्या कंट्रोलच्या बाहेर काय आहे.
बरोबर.
हं?
हो.
आणि हे मला रोज प्रत्येक टप्प्यावरती स्वतःला विचारावं लागणार आहे, कारण हे बदलत राहणार आहे.
हं. हो, हो.
मी जर माझ्या क्षमता वाढवल्या, हं, तर आज जे मला माझ्या नियंत्रणाच्या बाहेर वाटतंय ते उद्या माझ्या नियंत्रणाच्या आत येऊ शकतं.
हं. बरोबर.
आज मी सहकार्य घेतलं, हं, तर आज दुसऱ्या कुणाचं योग्य माणसाचं, तर आज मला जे माझ्या नियंत्रणाच्या बाहेर वाटतंय ते उद्या नियंत्रणाच्या आत येऊ शकतं.
हं, हं. हो. हो. येऊ शकतं. बरोबर.
म्हणजे ज्या वेळेला मी माझ्या नियंत्रणाखाली असलेले घटक आणि माझ्या नियंत्रणाबाहेर असलेले घटक असा विचार करतो, तेव्हा मला माझ्या क्षमता वाढवणं हे डोक्यात ठेवायला लागतं आणि दुसऱ्यांच्याकडून सहकार्य घेणं हे सुद्धा डोक्यात ठेवायला लागतं.
हं, हं. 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 बरोबर. हो, हो. बरोबर, बरोबर.
आता हे सगळं करत असताना अजून एका गोष्टीचा विचार करायला पाहिजे, आणि तो असा की मी जेव्हा कुठल्याही अडचणीला तोंड देणार असतो तेव्हा ना माझ्या मनातल्या भावना कुठल्या असल्या पाहिजे. मी जर ना त्या अडचणीचं इतकं भयंकरीकरण केलं, हं, मी म्हटलं की ही अशी आपत्ती ना कधीच कुणावरती आली नव्हती आणि फक्त माझ्यावरती आली आहे, हं, तर त्या त्याला मी महाभयंकर समजलो, त्याचं महाभयंकरीकरण केलं तर मी तोंड देऊ शकणार नाही त्या अडचणीला.
हो. हो, हो. हं, हं. हं. बरोबर.
आणि त्याचवेळी जर मी त्या अडचणीला अगदी क्षुल्लक समजलो, तिचं क्षुल्लकीकरण केलं, म्हणजे त्याला म्हणतात ट्रिव्हियलायझेशन आणि महाभयंकरीकरण याला म्हणतात टेरिबलायझेशन.
हं. हो, हो. हं, हं. हं, हं, हं.
तेव्हा
म्हणजे आपल्याकडे राईचा पर्वत म्हण पर्वत करणं आणि खिसगंतीत काढणं.
करेक्ट, तो राईचा पर्वत करणं म्हणजे त्याला टेरिबल करणं आणि खिसगणतीत सुद्धा नाही, म्हणजे त्याला ट्रिव्हियलाइज करणं.
हो, हो. हो, हो.
हे जर मला टा केलं तर मी त्याला योग्य पद्धतीने तोंड देऊ शकणार नाही.
म्हणजे दोन्हीही फायद्याच्या नाहीत, उपयोगाच्या नाहीत.
दोन्ही फायद्याच्या नाहीत. हां, म्हणून माझी मनोभूमिका अडचणीला तोंड देताना ही या अडचणीचं आत्ताचं वास्तवाला धरूनचं रूप काय आहे, हं?
बरोबर, बरोबर.
हे माझं एक पथ्य किंवा तत्व माझ्या मनामध्ये मी पाळलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की मी जेव्हा त्या अडचणीला तोंड देण्यासाठी कृती करणार, हं, तर ती कृती करत असताना ना माझ्या कृतीमागे विचारांचा ठामपणा हवा.
हं.
तो जर नसेल ना, तर अडचणीला तोंड देताना माझं मन द्विधा व्हायला लागतं.
हं, बरोबर. हो.
हां, जसं क्रिकेटच्या खेळामध्ये असतं, की तो ऑफ स्टंपपासून अ, बॉल बाहेर जात असतो आणि त्या बॅट्समनला कळत नाही, की मी बॅट अ, त्याला लावू का काढू?
हं. हं. हं, हं, हो.
<chuckles> आणि मग कॅच जातो. हं.
हं.
तर मला काय डोक्यात घ्यायला लागेल, की अडचणीला तोंड देत असताना त्या-त्या क्षणाला मला खूप ठामपणे उभं राहायला लागेल.
हं. हं. बरोबर.
हं. तिसरा मुद्दा असा, की माझ्या क्षमतेचा वापर मला पुरेपूर करायचा असेल, हं, तर मला त्या क्षणाला स्वतःबद्दलचा विश्वाससुद्धा एकवटावा लागेल.
हं. बरोबर, बरोबर.
हं. कारण नाहीतर ना ती कृती वरवरची होईल.
हो, हो.
हं. म्हणून अडचण ही खरं म्हणजे आपल्या सगळ्या वृत्ती एकाग्र करण्याची एक संधी आहे.
अच्छा. हां. हो, हो, हो.
हं. की त्यावेळेला माझे विचार, माझ्या भावना, माझ्या कृती या सगळ्या एकाग्र व्हायला पाहिजेत.
हं. हं. ते छान निमित्त आहे समजा ते.
त्या अड ते निमित्त आहे. अडचण हे आपल्या सगळ्या वृत्ती एकाग्र करण्यासाठी आलेलं निमित्त आहे, असं आपण समजावं.
हो, हो.
हं. आणि म्हणून आपल्याला काय डोक्यात घेतलं पाहिजे, की या पद्धतीने सामोरं जात असताना त्या क्षणाला त्या क्षणाला मला यश आणि अपयशाचा विचार नाही करायचा.
हं. हो. बरोबर. हो, हो.
हं. कारण त्यावेळेला मी यशाचा विचार केला, तरी सुद्धा माझी वृत्ती ही जरा चंचल बनेल.
हं. हं. हं, हो.
अपयशाचा विचार केला, तरी सुद्धा माझी वृत्ती चंचल बनेल.
हं. हां, म्हणजे आपल्या सोबतच्याचा जर ॲक्सिडेंट झालेला आहे, तर आता ह्याला हॉस्पिटल नेल्यानंतर हा वाचेल का जाईल, असा काहीतरी भ असा भयंकर काहीतरी विचार करण्यापेक्षा त्याला पहिलं घेऊन जाणे.
हो. आणि आपण आता अजून एक घेऊ, की अ, मी एक अ, उत्पादन काढलं आणि त्या शेतीमालाचा भाव उतरला.
हं. हं. हो, हो, हो.
हं. तर त्या शेतीमालाचा भाव उतरल्यावरती मला काय पाहायला लागेल, की या बाबतीमध्ये पुन्हा जगातली अडचण काय?
हं, हं. हं. हो.
परिघातली अडचण काय?
हो, हो, हो.
माझी अडचण काय?
हो.
आणि माझ्या मनातली अडचण काय?
मनातली अडचण काय? बरोबर.
हं. आणि त्याप्रमाणे समजा कांद्याचा भाव पडलाय आणि माझ्याकडे कांदा आहे.
हो, कांदा. हो, हो.
हं. तर मग मला क्षमता माझी कुठली वाढवायला लागेल, की त्या साठवणूक चांगली करता येऊ शकते का?
मला साठवणूक करता येऊ शकते का? हो.
हां, कुठल्या मार्केटमध्ये नेला तर तो विकला जाऊ शकतो.
चांगला. हो, हो, हो.
हे सगळं करत असताना मी जो काही पर्याय उचलेन, त्या पर्यायाच्या पाठी माझी संपूर्ण ताकद लावणं ही गोष्ट खूप महत्त्वाची असणार आहे.
हं. बरोबर. हो, हो, हो.
हं. तिथं मी जर ते काम मनःपूर्वक केलं नाही आणि तिथे माझ्या मनात जर यशाचा किंवा अपयशाचा विचार आला, आता विचार येऊ शकतो, ठीक आहे.
हो. येऊ शकतो. हो.
आपण काय म्हणायचं, आत्ता या क्षणाला मी अडचणीला तोंड देतोय.
हं.
शक्यता आहे यशाची, तितकीच शक्यता आहे अपयशाची, पण ह्या दोन्हीपैकी एकही खात्री नाही आहे.
हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे ना, कधी-कधी ती अडचण मी पूर्ण सोडवतो, कधी सोडवू शकत नाही, पण तरीही मी शिकत असतो आणि ते माझं शिकणं मी पुढे कसा वापरणार हे स्वतःच्या मनाला सतत सांगत राहणं.
हो, हो. हं. हो. हो.
ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, याला आपण काय म्हणतो की ही आणीबाणीमध्ये, इमर्जन्सीमध्ये, क्रायसिसमध्ये जेव्हा कठीण वेळ येतो त्यावेळेला त्याला तोंड देण्यासाठी हे केलेलं माझं माझं नियोजन आहे.
हं. हं. येत. हं, हं, हं.
आणि त्याला काय म्हटलेलं आहे की आपण आधी हा शब्द वापरला होता की ही सहनशक्ती नाही तर ही सहन सिद्धी आहे.
हं. बरोबर.
ही एक सिद्धी आहे.
हो, हो.
हा, आणि सिद्धी साधनेतून येते, म्हणजे ती प्रयत्नांच्या मधून येते.
ती साधन आहेत. हो, बरोबर. हो, हो.
आता हा जेव्हा आपण विचार करतो की अशा पद्धतीने अडचणींना तोंड द्या, तोंड द्या असं आपण सांगत असतो, तेव्हा एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे.
हं, हं. अडचणींना तोंड द्या म्हणजे तशाच अडचणी तर हा असं नाही ना, त्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग पण आहे ना.
हो, आता बाहेर पडण्याचा मार्ग हा सतत काही निधड्या छातीने लढत राहा असा नसतो.
हं. हो, बरोबर.
सांगायला खूप छान आहे.
हो, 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 हो.
म्हणून अडचणींना तोंड देताना दोन पावलं माघार कधी घ्यायची आणि कशी घ्यायची हे पण समजणं महत्वाचं आहे.
हं. हो, हो, हो.
सगळ्याच गोष्टींना आम्ही तोंड देत गेलो, तोंड देत गेलो ना, तर आपला स्टॅमिना कमी होईल, हो की नाही?
हो, हो. कमी होतो. हो, हो. आणि विपरीत परिणाम पण होण्याची शक्यता असते.
त्यामुळे हो, माघारीचं महत्व शिवाजी महाराजांकडून <chuckles> आपण शिकावं की शिवाजी महाराजांनी अनेक वेळेला आपल्या लांब पल्ल्याच्या उद्दिष्टासाठी कधी कधी माघार घेतलेली आहे.
हं. हो, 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 हो. हो, हो. हो, हो, हो.
पण ती माघार त्यांनी का घेतली किंवा कशासाठी घेतली, तर पुनर्विचारासाठी घेतली.
हो, हो.
आपली शक्ती वाढवावी ह्याच्यासाठी त्यांनी माघार घेतली.
हो, हो.
आणि कधी कधी त्यांनी माघार घेतली नव्हती, पण माघार घेतल्यासारखं दाखवलं सुद्धा.
दाखवलं. हो, हो. म्हणजे माघार ही काही अपमानास्पद नसते किंवा मग त्याच्यातून काही तुमचा कमीपणा आहे असंही नाही.
हा, असंही नाही,
तर ती तुमची अ, चाणाक्षपणा आहे त्याच्यामध्ये तुमचा.
तो चाणाक्षपणा आहे.
हं.
तेव्हा कशी पद्धतशीर माघार घ्यायची हे सुद्धा ठरलं पाहिजे.
ठरलं पाहिजे. बरोबर.
त्या माघारीमध्ये पुढच्या चढाईची मुळं असली पाहिजेत.
बरोबर. हो, हो.
त्याचबरोबर एक महत्वाचा भाग आहे की कधी कधी अडचणींच्या बरोबर आपल्याला सामंजस्याने तह सुद्धा करावा लागतो.
हं. हो, हो.
हं. म्हणजे एखादी अशी अडचण आहे की ज्याच्यामुळं मला काही आजार झाला आणि माझा एखादा अवयव आता नीट चालेनासा झाला,
हं. हो. हं. हो.
तर त्या अडचणीबरोबर ना मला तह करावा लागणार, सामंजस्याने तह करावा लागणार आणि त्या अडचणीला मित्रत्वाने बरोबर घेऊन जावं लागणार.
हो. हो, हो.
हो.
काही अडचणी ह्या मित्रत्वाने बरोबर घेऊन जाण्यासाठी असतात.
बरोबर. हो, हो.
हं. आणि तिथं त्यांचा स्वीकार करून
हं, त्याच्याशी कायम संघर्ष करायचा नसतो समजा.
करायचा नाही. तेव्हा कधी संघर्ष, कधी माघार आणि कधी तह, आणि तो सुद्धा ना सन्मानजनक तह.
हं. हो, हो, हो.
आणि त्यामध्ये हा तह करत असताना सुद्धा माझा जो विचार आहे तो डोक्यात ठेवायचा की माझं ध्येय काय आहे.
हो.
शिवाजी महाराजांनी जेव्हा पुरंदरचा तह केला, हं, तर त्याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी गमावल्या, पण बऱ्याच काही गोष्टी राखल्या सुद्धा.
हो. हो. हो, हो, हो.
आणि ते किल्ले देताना सुद्धा त्यांनी इतकी केले.
हो, गमावल्यासारख्या केल्या, फक्त दाखवलं की मी गमावतोय म्हणून.
म्हणजे बरेच किल्ले, त्यातले काही किल्ले असे होते की जे आवळे-जावळे होते.
रिपीट नाव.
हां, त्यांची रिपीट नावं होती आणि ते आवळे-जावळे केले तेव्हा दिसताना दिसतात ते दोन, पण असतो एक, किंवा एक किल्ला आणि एक उपकिल्ला असतो, ते दोघेही वेगवेगळे म्हणून दिले.
<chuckles> हो, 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 हो. हो, हो. हो, हो.
आता हे करत असताना आपण काय लक्षात घ्यावं की त्या क्रायसिसमध्ये म्हणजे त्या अडचणीमध्ये त्या मिर्झाराजे जयसिंगांच्या समोर जेव्हा शिवाजीराजे बसले असतील तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये तो चाणाक्षपणा जागा असला पाहिजे.
हं. हं, हं. हो, हो.
हं. म्हणजे तह करत असताना सुद्धा कमीत कमी कसं गमावता येईल, हं, याचा विचार केला आणि तो तह कमीपणा न समजता त्याचाही स्वीकार केला.
हो, हो, हो.
हं, हेही आपल्याला शिकावं लागतं.
हो, हो. बरं.
म्हणजे कधी संघर्षाला अफ्रंट म्हणजे निधडेपणी तोंड द्यायचं, कधी माघार घ्यायची, कधी तह करायचा, कधी जुळवून घ्यायचं.
हो, हो. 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 हो.
म्हणजे बऱ्याच वेळेला अपरिहार्य असते एखादी अडचण.
हो, हो.
हां, एखाद्याला एक असाध्य आजार होतो, तर त्या आजाराशी सुद्धा त्याला जुळवून घ्यावं लागतं.
हं. हो.
कर्करोगासारखा एखादा आजार असतो आणि त्या आजाराच्या मध्ये आता किती काळ माझ्या हातात आहे हे माहीत नाही मला, पण त्या काळाची गुणवत्ता, माझ्या जगण्याचा दर्जा मी किती वाढवणार हे तर माझ्या हातात आहे.
हो. हो, हो, माहीत. हो. हं, हं. हं, हं. हो.
म्हणजेच काय की अडचणींना तोंड देण्यासाठी एकच एक अशी पद्धत नसते,
हो. हो. म्हणजे मोडेल पण वाकणार नाही हे इत- तितकंसं कुठेही लागू होत नाही.
कुठेही लागू होत नाही.
हो, हो, हो.
कुठे कुठे वाकून <chuckles> नंतर परत ताठ उभं राहावं लागतं.
वाक हो, हो. हो, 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 हो.
हां, तर कुठे कुठे वाकणं याचा अर्थ अगदी कमरेपासून वाका असं नाही, तर थोडं लवा असा पण असतो.
हो. नाही. हो, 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 हो.
हं. म्हणजे हे जे सगळे शब्द आणि सगळी वाक्य आपण एक जनरलायझेशन म्हणजे सार्वत्रिक अर्थानं वापरतो ना, ते खरं नाही.
हो. हो, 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 हो. हो, हो.
तेव्हा अडचणींना समजून घेऊन त्यांची उकल करणं.
बरोबर.
हां, आणि उकल करताना ल लक्षात काय ठेवायचं की गुंता जास्त न वाढवणं.
हं. बरोबर. हो.
हं, म्हणजे बऱ्याच वेळेला विवेक कशाला म्हणायचं असतं, तर फक्त सोडवणुकीला नाही, तर सोडवणूक ही विवेकपूर्ण असते, गुंता न वाढवणं हे सुद्धा विवेकपूर्ण असतं आणि गुंत्याची अगदी हळूवार हातानं उकल करणं हे सुद्धा महत्वाचं असतं.
हो. बरोबर. हं. हो. बरोबर, बरोबर.
म्हणजे या सगळ्याच्या मुळाशी काय आहे?
हं, हं.
तर ह्या सगळ्याच्या मुळाशी आहे वास्तवाला धरून चाललेला प्रयत्नवाद.
बरं. हो, हो, वास्तवाला धरून.
वास्तवाला धरून चाललेला प्रयत्नवाद.
हं, हं, हं.
हं.
हो.
आणि त्याच्यामध्ये मी हार न मानणं.
बरोबर. हो, हो.
हं. म्हणजे एक टायटॅनिक नावाचा चित्रपट होता ना, तर त्याच्यामध्ये जो हिरो असतो त्याला खूप साऱ्या अडचणींचा सामना करायला लागतो.
हो.
पण तो प्रत्येक वेळी त्या अडचणीनं नामोहरम न होता त्या त्या अडचणीला उपयुक्त असा पर्याय काय हा शोधत राहतो.
हो. हं, हं.
अगदी शेवटी सुद्धा त्या चित्रपटाच्या शेवटी ती बोट जेव्हा बुडायला लागते तेव्हा कुठला भाग हा शेवटी बुडेल त्या टोकाशी आपण गेलो तर वाचण्याची शक्यता जास्त.
हं. हो, हो, हो.
तो पोहोचू नाही शकत, पण त्याची प्रेयसी असते ती पोहोचू शकते आणि म्हणून ती वाचते.
हो, हो.
त्या वृत्तीतून आपण काय शिकावं, तर त्यानं पर्याय काढण्याची त्याची जी त्याचं जे कसब आहे, त्याचं जे कौशल्य आहे, ते शेवटपर्यंत त्याने जागृत ठेवलं.
हं, हं. हो. बरोबर, बरोबर.
म्हणजे त्या ठिकाणी तो कुठेही ना नामोहरम होऊन असा बसला नाही.
हं, हं.
हं? तेव्हा अडचणींना तोंड देत असताना आपल्या मनामध्ये असहाय्यतेचे विचार येणार,
बरोबर.
पण त्या विचारांचा सुद्धा स्वीकार करून असहाय्यता स्वीकारायची नाहीये.
हं. हो, हो, हो.
हां, कारण ते जर आपण केलं हां, तर आपल्या हातून कृती काही घडणारच नाही.
हा ती हो. <clears throat> हो, हो, हो.
हं. म्हणून आपल्याला अडचण आणि आपण ह्यांचं नातं पाचवीपासून सुरू झालेलं, हां, हे पी एच डी पर्यंत आहे.
हं, हो, हो. हो. पाचवीपासून सुरू झालेलं. हो, हो, हो. आहे हो सर. आता म- तुम्ही सांगत असताना मला एक जाणवत होतं की अंतर्गत आम्ही आता शेतकरी माणसं, ज्यावेळेस आमच्या पण पेरणीपासूनच ती सुरुवात होती की आतल्या आत आमच्या काहूर असतं की कोणतं बियाणं वापरायला पाहिजे, हे का ते का ते का ते का ते का, या वर्षी कुठलं पीक, म्हणजे असं अंतर्गत ते कलह सगळा चालू असतो.
हं.
एकीकडं बाहेर पण हे असतं की अरे यानं पण लावलंय, त्यानं पण लावलंय, त्यानं पण लावलंय, मग आपल्याला कोण घे, आपल्या मालाला कोण घेईन, सगळं जर एकच पीक जास्त झालं तर. पुन्हा परत तिसरं म्हणजे मग मार्केट, अरे आत्ताच युक्रेनचं युद्ध झालं, अमुकचं झालं, आपल्या मालाला कोण, म्हणजे हीच असेल ना कदाचित, अशीच सांगड म्हणायचं ना ती.
बरोबर आहे ना.
हं, हं.
ती सांगड सोडवण्यासाठी किंवा ते काहूर शमवण्यासाठी आपण ही सगळी तत्व सांगितली.
शमवण्यासाठी. हं. हो, हो, हो.
आणि या सगळ्याच्या मुळाशी आहे तो आपण म्हणालो तसं आशावाद आहे, प्रयत्न प्रयत्नवाद आहे आणि वास्तववाद आहे.
हो, हो, हो.
तीन शब्द आहेत, आशा, वास्तव आणि प्रयत्न.
प्रे प्रे हो, हो.
हे जर आपण केलं तर आपण ही रणभूमी सोडून <chuckles> याच्यातून कधी जाणार नाही, पळून जायची आपल्याला गरज नाही.
हो. हां, पळून जायची गरज नाही पण. हो, हो, हो.
इंग्रजीमध्ये एक कविता आहे, तिचं नाव आहे do not quit.
फार चांगली कविता आहे की जेव्हा अडचणी येतात तेव्हा माणसाने त्याला तोंड कसं द्या द्यावं, do not quit. तर ही कविता जेव्हा मी वाचली तेव्हा मी सुद्धा काहीसा अडचणीतूनच जात होतो. भावनिक दृष्टीनं, शारीरिक दृष्टीनं मला ती कविता खूप आवडली आणि बहुतेक मी त्याच मनस्थितीत असल्यामुळे एका रात्री बसून त्या कवितेचं ना मी मराठी रूपांतर केलं. तर मला वाटतं हे हे जे रूपांतर आहे ना ते आजच्या आपल्या या एपिसोडच्या समाप्तीसाठी आपलं आजच्या एपिसोडचं पसायदान हा म्हणून ते फार चांगलं राहील.
हो. म्हणजे आपलं पसायदान ह्या एपिसोडचं. <chuckles> हं, हं.
तर त्या कवितेचं नाव आहे जहाज कधी सोडू नकोस.
हो, हो.
ऐका, जहाज कधी सोडू नकोस.
हो.
वाटेवरती केव्हा तरी गोष्टी चुकत जाणारच, वाटेवरती केव्हा तरी गोष्टी चुकत जाणारच, दम घोटणारी न संपणारी चढण चटके देणारच. निर्वाहाचे सारे निधी तळापर्यंत पोचलेले, निर्वाहाचे सारे निधी तळापर्यंत पोचलेले आणि कर्जाचे टोकदार ढिगारे आकाशाला भिडलेले. ओठावरच्या हसण्याभोवती सुस्काऱ्यांचा जालिम फास, ओठावरच्या हसण्याभोवती सुस्काऱ्यांचा जालिम फास, काळजीपूर्वक चालतानाही पावलांखाली काट्यांची रास. थकला असशील बैस जरासा, थकला असशील बैस जरासा, जोड श्वासाला श्वास, रण सोडण्याचा नको विचार, दिसलं जरी सारच भकास. थंडीनं केला जरी काळजावर घाव, तरी सोडू नकोस वेड्या मनाचा ठाव. थंडीनं केला जरी काळजावर घाव, तरी सोडू नकोस वेड्या मनाचा ठाव. जेव्हा जेव्हा प्राक्तन आणतं ब्रह्मसंबंधाचा आव, तिथंच साऱ्या सृजन देवता पटकन घेतात धाव. हिमविवरात अडकलास तरी पांढरं निशाण रोवू नकोस. इंग्रजी कविता आहे त्यामुळे हिमविवर आहे, बर्फ आहे, थंडी आहे. हिमविवरात अडकलास तरी पांढरं निशाण रोवू नकोस. आली दाटून शेवटची लाट तरी जहाज कधी सोडू नकोस. आली दाटून शेवटची लाट तरी जहाज कधी सोडू नकोस.